सर्व स्पर्धकांना नमस्कार. नदीचे प्रकार हा जो आहे टॉपिक अत्यंत महत्वाचा आहे, छोटा आहे, इटुकला पिटुकला आहे, पण तो समजून घेणं आवश्यक आहे. आता इथे नदीचे प्रकार किंवा टाइप्स ऑफ रिव्हर, तर आधार कशाचा दिलेला आहे तो पण महत्वाचा आहे. तर तो आहे प्रवाहातील सातत्याच्या आधारावर नदीचे प्रकार, वॉटर फ्लो कॉन्सिस्टन्सी काय आहे त्याच्यानुसार, है ना. तर सर्वात प्रथम तर आपण बघूया प्रवाह, नदी, रिव्हर, रिव्हर स्ट्रीम काय म्हणतात बाबा, आणि त्याच्यानंतर त्याचे प्रकार, आणि प्रकाराला कम्पॅरेटिव्ह आस्पेक्ट मध्ये आपण समजून घेऊया. एकदम इटुकला पिटुकला आहे टॉपिक, पण अत्यंत महत्वाचा आहे. प्रश्न एकदम सोपे येतात त्याच्यावर, पण आपण भसकून जातो. भसकाचं नसन तर समजून घ्यावं लागते. तर समजायचं चलायचं. तर पहिल्यांदा बघूया आपण स्ट्रीम म्हणजे काय, प्रवाह म्हणजे काय, आणि त्यानंतर प्रवाहाचे प्रकार. तर पहिल्यांदा प्रवाह, है ना. बघा इन जनरल काय आहे, वाहते पाणी कुठलंही असेल, वाहते पाणी कुठलंही असेल तर त्याचे दोन भाग होतात. एक आहे सरफेस रन ऑफ. तुम्ही बघा पाऊस पडतो, पावसाचं पाणी असं वाहत वाहत जातं, इकडे तिकडे पसरतं, असं पसरत पसरत जातं जातं ना, तर ते पसरणं पृष्ठभाग प्रवाह किंवा भूत भूतल जल म्हणजे ग्राउंडवर पाणी पसरणे. पण जेव्हा पाण्याला एकदम ग्रॅडियंट येतो आणि त्याची तीव्रता वाढते, सफिशियंट लेवलवर पाणी जमा होतं आणि एका दिशेने जात राहतं, ग्रॅडियंट उताराच्या दिशेने एका दिशेने जात राहतं, त्याला आपण म्हणतो प्रवाह. त्याला आपण म्हणतो प्रवाह. जो निरंतर एक धार, एक एक निरंतर धार तयार होते, एका दिशेने जात असतो. मग निरंतर धार तयार होते, एका दिशेने जात असतो, तर म्हणजेच काय दिसतोय, तर जलवाहिन्याचा त्याचा आपला तळ दिसतोय. स्ट्रीमबेड असेल, एका पृष्ठभागावरून तो वाहत असेल, ज्याला ग्रॅडियंट आहे, ज्याला उतार आहे, आणि किनाऱ्याच्या मधून वाहत असेल तो, म्हणजे दोन किनारे तयार होतील, असे दोन किनारे तयार होतील आणि यातून तो वाहत जाईल, असं जे काही असेल त्याला काय म्हणतो, प्रवाह, स्ट्रीम. मग स्ट्रीम वेगवेगळ्या प्रकारच्या आहे, है ना, रील्स आहे, गुलीज आहे, बरोबर आहे. आणि मग तशा मोठ्या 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 होत जात ओढे बनतात, छोटेसे नाले, रॅव्युलेट म्हणतात, बरोबर आहे. छोट्याशा नाल्या मोठ्या मोठ्या होत ओढा, ओढ्याच्या नद्या म्हणजे उपनद्या आणि मग नद्या. तर सर्व प्रकारचे ते काय झाले, प्रवाह. It's a continuous body of surface water flowing within the bed and banks of the channel. Clear? ठीक आहे. आता याला नियंत्रण कोण करतं? या प्रवाहाला नियंत्रण म्हणजे नद्यांना नियंत्रित कोण करतं? तर पहिला आहे सरफेस रन ऑफ.
सरफेस रनऑफ, पृष्ठभागावरचं पाणी. मग पृष्ठभागावरचं पाणी कोण येतं? आपण गेलतो बकेटानं फेकतो ते का? नाही, पर्जन्य. काय आहे? प्रेसिपिटेशन. प्रेसिपिटेशन, पर्जन्याने, पर्जन्यापासून येणारं पाणी पृष्ठभागावर पसरतं, ते बद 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 पडलं का जास्त पडते, बरोबर आहे, राईट? Surface runoff. दुसरा आहे भूजल प्रवाह, surface ground water. Ground water असतं पृष्ठभागाच्या खाली, पृष्ठभाग असेल त्याच्या खाली पाणी असतं आणि ते पण सप्लाय करतं, बरोबर आहे. ह्या दोन गोष्टी ज्या आहेत ह्या नियंत्रण करणारे घटक आहेत आणि ह्या दोन गोष्टींची तीव्रता, त्याची कॉन्सिस्टन्सी, त्याचा प्रकार, कुठला स्रोत आहे काय, त्याच्या आधारावर आपल्याला काय दिसतं? तीन प्रकार. एक बारोमाही, बारमाही किंवा बारोमाही पेरिनियल, दुसरा आहे हंगामी सीझनल आणि तिसरा आहे अल्पायू इफेमेरल. तर तिन्ही जे प्रकार आहेत कशाच्या आधारावर आहेत? ह्या दोन नियंत्रण घटकाच्या आधारावर कसं सातत्य आहे त्या प्रवाहाचं, त्या आधारावर आपल्याला दिसून येतात. क्लिअर? तर आता काय बघूया आपण? बारोमाही, हंगामी आणि अल्पायू तिन्ही पाहायचं. ओके, ठीक आहे. बघा तिघांचं कम्पॅरेटिव्ह आस्पेक्ट मध्ये समजूया, है ना. तुलनात्मक दृष्ट्या जर आपण समजलो तरच समजेल, अदरवाईज समजणार नाही. बघा सोपं सोपं आहे. इथे पहिल्यांदा मी अल्टरनेटिव्ह नॉमेनक्लेचर्स है ना, पर्यायी ज्या शब्दावली आहेत त्या दिलेल्या आहेत. बारमाही म्हणजे पेरेनियल, याला वर्षभर प्रवाह असं पण म्हणतात, त्याला इयर राऊंड स्ट्रीम म्हणतात, त्याला शाश्वत प्रवाह परमनंट स्ट्रीम स्ट्रीम पण म्हणतात. स्टेडी असतो हा, हा नेहमी काय निरंतर वाहणार असतो, निरंतर, म्हणून त्याला शाश्वत परमनंट. ठीक आहे. हंगामी सीझनल असतत प्रवाह आहे, इंटरमिटंट प्रवाह आहे, स्ट्रीम आहे. नियतकालिक आहे, पेरियॉडिक स्ट्रीम आहे. लक्षात आलंय. तिसरं अल्पायू इफेमेरल है ना, पर्जन्य निर्भर प्रवाह आहे, खूप महत्वाचं आहे, पर्जन्य निर्भर रेन डिपेंडंट स्ट्रीम आहे आणि क्षणिक आहे, टेम्पररी स्ट्रीम आहे, क्षणिक आहे, टेम्पररी स्ट्रीम आहे. नॉमेनक्लेचर अल्टरनेटिव्ह लक्षात ठेवायचं, कारण इकडचं तिकडचं असं विचारू शकतात. याच्या रिलेटेड अजून एक नॉमेनक्लेचर आहे, त्याच्यासाठी आपण वेगळा बघूया व्हिडिओ. ठीक आहे. आता बघा इथे तुम्हाला दिसत असेल नदी दिसते, त्यात पाणी सतत आहे असं दिसतं, पूर्ण नदी भरलेली आहे.
म्हणून परमनंट. पाणी भरलाय बा वर्षभर. इथे बघा मधा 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 मधात पॅचेस दिसते पाण्याचे, म्हणजेच काय, हे पूर्ण भरून आहे का? नाही, याचा अर्थ पाणी आटलाय, म्हणजे कधीतरी भरून राहत असन, कधीतरी भरून राहत नसन, म्हणून पेरिऑडिक. इथं कोरडं दिसते, दिसते ना, ड्राय आहे ना, कोरडं आहे, आणि म्हणून इथे म्हटलंय पाऊस पडला तर दिसेल, नाही तर दिसणार नाही, म्हणून याला इफेमिरल अल्पायु म्हणजे थोडाच वेळ असलेली नदी आपल्याला दिसेल. बारमाही वाहणारी, सीझनल वाहणारी आणि अल्पायु. क्लिअर? ठीक आहे. पहिले पर्याय शब्द क्लिअर झाले का? झाले. आता आपण याचे वैशिष्ट्य बघूया. बघा, पहिल्यांदा आपण बघूया फ्लो कॉन्सिस्टन्सी, कारण त्याच्या आधारावरच वर्गीकरण केलेलं आहे, म्हणून फ्लो कॉन्सिस्टन्सी, प्रवाहाची निरंतरता. पेरेनियल मध्ये, बारोमाहीमध्ये आपल्याला वर्षभर पाणी दिसेल, वर्षभर ती नदी सतत वाहताना दिसेल. जी नदी वर्षभर निरंतर वाहताना दिसते त्याच्या उगमापासून मुखापर्यंत, त्याला आपण म्हणू पेरेनियल. हंगामी जे आहेत ते वर्षातील काही काळ दिसतात, पूर्ण वेळ दिसत नाही. तुम्ही बघा काही नद्या उन्हाळ्यात वाढलेल्या दिसतात, कोरड्या दिसतात, किंवा पात्र एकदमच खाली गेले असतं, पाण्याची पातळी एकदम छोटे छोटे, एकदम छोटे छोटे नदी, नद्यामध्ये छोट्या छोट्या नद्या अशा वाहत असतात, बाकीची नदी वाढलेली असते, मस्तपैकी रेती असते, आपण मस्तपैकी सकाळी बसतो असते ना, आणि आजूबाजूला पाणी असते तर पाय घालून असे मस्त हलवत बसतो, ते आहे सीझनल. आणि इथं वर्षभरातील अल्पसा काळ, short duration in the year, फारच कमी वेळ, फारच कमी वेळ, एकदमच कमी वेळ आहे. आता इथे वाळूच वाळू अशी भकार दिसते तिथे, तिथं तुम्ही गेला ना पाय हलवायला बसला तर वाळू लागन, पाणी लागन नाही, है ना, मग पाणी केव्हा लागन ते पाहू. पण क्लिअर झालं. इथं तिथं नदीत जाऊन बसायला गेला तर डुबून जाल, इथं पाय हलवत बसा, इथं पाय हलवला तर वाळूच लागन, पाणी लागणार नाही. क्लिअर. दुसरं आहे फ्लो फ्रिक्वेन्सी. कॉन्सिस्टन्सी तर माहित झाली, फ्रिक्वेन्सी कशी आहे? स्टेडी, सातत्याने पाणी असते, स्टेडी. आणि दुष्काळात मात्र ती मंदावते, त्यातल्या पाण्याची पातळी ही दुष्काळात कमी होते, आणि कधी कधी खूपच दुष्काळ पडला असेल ना तर ड्राय पण होऊ शकते. बरोबर आहे, ठीक आहे. इथे पेरियॉडिक प्रवाह, पेरियॉडिक पावसाळ्यात सहसा ह्या नद्या तुंब भरलेल्या दिसते, मस्तपैकी फ्लड, आणि उन्हाळ्यात मात्र भकास दिसते, कुठं कुठंच पाणी असते ना, आजूबाजूला रेती असते, पाणी न रेती राहिलं का डांगरू टरबूज लावलेलं दिसते तुम्हाला, वाड्या है ना, ते तुम्हाला दिसत. इथं एपिसोडिक आहे, प्रासंगिक आहे, पाऊस पडन तर नदी दिसन, पाऊस नाही पडन तर भकास दिसन. आलं नाही लक्षात? प्रासंगिक आहे. फ्रिक्वेन्सी कशी? प्रासंगिक. पाऊस पडला तरच, नाही तर नाही. ठीक आहे, राईट. आता बघा इथे डायग्राम मी दिलेली आहे. डायग्राम लक्षात घ्या, कारण अशी डायग्राम तुम्हाला येऊ शकते, कन्फ्युजन नको. इथे तुम्हाला असं दिसतंय एक ती नदी निरंतर आहे आणि इकडे पाणी आलाय. पाणी म्हणजे ऍड होत आहे, निळं पाणी म्हणजे ऍड होत आहे, एफ्लुएंट म्हणतात, एफ्लुएन्स. पाणी ऍड होताना दिसते ग्राउंड वॉटर मधून, पर्जन्याचं दोन्ही प्रकार, बरोबर आहे. इथे आपल्याला पाणी ऍड होताना दिसतंय, इन्फ्लुएन्स आहे, इन्फ्लुएन्स पण आहे, म्हणजे बाहेर बाहेर पाणी निघताना पण दिसते, सिपेज होताना पण दिसतो, सिपेज होतो, पाणी खाली पण चाललं जाते आणि त्यामुळे वर जे आहे पाणी दिसत नाही, खालून कुठून तरी सबटेरियन लेवलवर वाहताना दिसते. त्यामुळे बघा इथे कंटिन्युअस पाणी दिसत आहे, पण लगेच काळ बदलला म्हणजे कोरडा काळ आला की आपल्याला दिसते नदी आटलेली आहे, डॉट डॉट डॉट, म्हणजे आहे बाबा वाळू दिसते, बाकी नाही. ठीक आहे, राईट. इथे एपिसोडिक याच्यात बघा पहिलेपासूनच डॉट, पाणीच नाही, वर कुठंच नाही, खाली नसते, है ना. अशी परिस्थिती म्हणजे एपिसोडिक. स्त्रोत, ओरिजिन म्हणजे काय आहे बाबा, हे कशामुळे बारोमाही आहे, ही कशामुळे दिसतच नाही. तर इकडे बघितलं तर स्त्रोत, मेन स्त्रोत बघा खूप महत्वाचा आहे. The main source of any permanent river or even seasonal river is always being, always being नेहमीच, मेनली, युजली, लक्षात घ्या बरं मी जोर देतो, mainly usually ground water, ground water दोघांमध्ये ग्राउंड वॉटर, लक्षात आलं का? ग्राउंड वॉटर असेल किंवा ग्लॅशियर्स असतील, ग्लॅशियर्स. पर्जन्य नाही, पर्जन्य कसा आहे? सप्लिमेंटल. पाऊस कसा आहे? सप्लिमेंटरी आहे, कारण जेव्हा पाऊस नसतो तेव्हा ह्या नद्या वाहत असते, ही ही नदी वाहत असते आणि सबटेरियन लेवलवर वाहत असते, छोटे छोटे रायव्युलेट सारखे, है ना. पूर्ण नदी वाहत नसेल पण छोटे छोटे वाहत असते आणि बरस मग माती खोदली, अशी रेती खोदली की खाली पाणी दिसते, दिसते ना, है ना. तर इथे भूजल दोघाही ठिकाणी usually usually mainly the major source of water is a ground water, clear? Or melt water असाही शब्द वापर वापरू शकतो, ऑर मेल्ट वॉटर.
मेल्ट वॉटर जो आहे तो याचा असेल पेरेनियलचा, पेरेनियलच्या ह्याच्यात. सीजनलच्या ह्याच्यात मेल्ट वॉटर नाही, तिथे भूजल ग्राउंड वॉटरच असेल. कारण मेल्ट वॉटर राहिला तर उन्हाळ्यातही ह्या वाहतील, बारमाही होऊन जातील. बरोबर आहे, राईट, क्लिअर, लक्षात आलं? इकडे बघा, इकडे मेन सोर्स काय आहे? Main source usually always been, नेहमीच पाऊस पडेल तरच ह्या नद्या दिसतील, अदरवाईज दिसणार नाही. तर main source precipitation, ground water नाही. कारण ग्राउंड वॉटर जर असत्या तर ह्या इफेमरल अल्पायू राहिल्या नसत्या, ह्या नेहमीच वाहताना थोड्याफार तर दिसल्या असत्या. ऍटलिस्ट सबटेरियन म्हणजे भू, भू पातळीच्या खाली कुठेतरी वाहताना दिसलं तर ओलावा असता, इथे तुम्हाला ओलावा सुद्धा दिसणार नाही. क्लिअर, राईट, ठीक आहे. त्यानंतर केव्हा प्रवाहित होत नाही बाबा? पेरेनियल रिव्हर का नेहमीच वाहतात का नाही, है ना? ड्युरिंग the severe ड्रॉफ, लक्षात घ्या, तीव्र जर दुष्काळ पडला असेल तर पेरिनियल स्ट्रीम सुद्धा सीझनल स्ट्रीम सारख्या बिहेव करतात आणि काही काळ मात्र तिथे कोरडा जो पात्र आहे ते पात्र बऱ्यापैकी कोरडं होतं, वरच सबटॅरियन वाहत, वरच कोरडं होतं. इथे ड्राय पिरियड असतो, उन्हाळा सहसा ड्राय पिरियडच्या वेळात इथे सरफेस वॉटर दिसत नाही, ते सबटेरियन वॉटर आपल्याला दिसून येतं, छोट्या मोठ्या रायव्युलेट्स आपल्याला दिसून येतात. क्लिअर? इथे मात्र पाऊस नाही तर प्रवाह नाही, पाऊस नाही तर प्रवाह नाही. That means ephemeral streams are actually rain fed streams, आहे ना, डिपेंडंट आहेत रेनवर, पर्जन्यावर. रेन नसेल तर हा राहणार नाही. पण ह्या दोघांमध्ये कशावर डिपेंड आहेत? ह्या ग्राउंड वॉटरवर डिपेंड आहेत, ग्राउंड वॉटर आणि सप्लिमेंटरी प्रेसिपिटेशन. Clear, right? पण पेरेनियल मध्ये आपल्याला ग्राउंड वॉटर सफिशियंट दिसतं, अशा एरियातून येताना दिसतं की ज्या एरियामध्ये ग्राउंड वॉटर जबरदस्त असेल किंवा मेल्ट वॉटर असेल. इथे मात्र ग्राउंड वॉटरचं प्रमाण कमी असू शकतं आणि म्हणून सीझनल मध्ये उन्हाळ्यात आपल्याला ड्राय पात्र दिसून येतं. क्लिअर? आता बघा त्यानंतर काय खूप महत्वाचं आहे, टेक्निकल आस्पेक्ट मध्ये कधी प्रश्न विचारू शकतात की स्ट्रीम बेड आणि वॉटर टेबल, पाण्याची पातळी, जलस्तर, जलस्तर आणि नदीचं पात्र, स्ट्रीम बेड ज्याला नदीचं पात्र किंवा प्रवाह किंवा धारातल ज्याला म्हणतो, है ना, या दोघांचं काय सिच्युएशन असते बाबा, काय पोझिशन असते? तर बारोमाही याच्यामध्ये इन जनरल, बारोमाही सर्वसाधारणतः, इन जनरल सर्वसाधारणतः वॉटर टेबल हा स्ट्रीम बेडच्या वर असणार. वॉटर टेबल म्हणजे जलस्तर जो आहे तो धारातल, धारातल म्हणजे बघा बेड आहे आपला, लक्षात आले तुम्हाला? नदीचं पात्र, जिथे नदी दिसते अशी, त्या नदीच्या पात्राच्या वरच वॉटर टेबल राहील, वरच राहील, उन्हाळ्यातही राहील. इथे जर बघितलं तर पावसाळ्यात आणि हिवाळ्यात थोड्याफार प्रमाणात वॉटर टेबल वर राहील, पण उन्हाळ्यात मात्र ती सबटेरियन खाली चालली जाईल आणि पात्र कोरडं होऊ शकतं. बेड, रिव्हर बेड किंवा स्ट्रीम बेड हे कोरडं होऊ शकतं. खाली मात्र खोदलं काही तर पाणी दिसेल. क्लिअर डायग्राम लक्षात घ्या. इथे तुम्हाला नेहमीच जलस्तर जो आहे, water table always being below the stream table, always being below the stream table, म्हणजे स्ट्रीम बेड आहे हा नेहमीच वॉटर टेबलच्या वर राहील. इथे आहे ना स्ट्रीम बेड आहे ना, हा वॉटर टेबलच्या इथे राहील किंवा वॉटर टेबल स्ट्रीम बेडच्या वर राहील. बरोबर आहे. हा पावसाळ्यात, हा उन्हाळ्यात. इकडे water table always being above the stream bed. Clear, right? ठीक आहे. आता जर आपण भौगोलिक स्थान बघितलं तर आपण बघा स्त्रोत बघितला. स्त्रोतच्या कॉन्टेक्स्ट मध्ये जर बघितलं तर आपल्याला भौगोलिक स्थान क्लिअर होऊन जातं. Perennial रिव्हर ह्या अधिक पर्जन्याच्या प्रदेशात दिसतील आणि पर्वतीय क्षेत्रात दिसतील. Perennial rivers in general आता जर ह्या मॅपमध्ये पाहिलं तर भारतातली perennial रिव्हर बारमाही, गंगा, ब्रह्मपुत्रा है ना, सिंधू नदी, बरोबर आहे. बारमाही वाहणार आहेत. बारमाही वाहणार का वाहतात? कारण की या पर्वतीय प्रदेशांमध्ये आलेल्या आहेत. कुठून आलेल्या आहेत? पर्वतीय हिमाचल मधून आले. आता हिमालयामधून ह्या आलेल्या असल्यामुळे पावसाळ्यात तर पावसाचं पाणी मिळतं, सोबतच ग्राउंड वॉटर तुम्ही जर जाल तर तुम्हाला दिसेल त्याचे स्रोत आहेत, उगम आहे तो ग्राउंड वॉटर, निरंतर तिथून पाणी येत असतं. आणि तिसरं ग्लॅशियर्स, गंगेचं गंगोत्री, बरोबर आहे. ग्लॅशियर्स त्याचं मेल्ट वॉटर उन्हाळ्यामध्ये येत असतं. पावसाळ्यात पावसाचं पाणी, ग्राउंड वॉटर निरंतर आणि उन्हाळ्यात मेल्ट वॉटर, ह्या तिघांचा संगम म्हणजे बारमाही नद्या. किंवा अमेझॉन घ्या, इकडे अमेझॉन घ्या. अमेझॉन कोणत्या क्षेत्रात आहे तर आपल्याला असं दिसतं इक्वेटोरियल बेल्टमध्ये, जिथे पाऊसच पाऊस, वर्षभर पाऊस, निरंतर पाऊस असतं, कारण इक्वेटोरियल बेल्ट आहे आणि त्याच्यामुळे तिथे अमेझॉन जी आहे ती वर्षभर वाहताना आपल्याला दिसून येते. Getting the point. जगातल्या कुठल्याही नद्या जर बघितल्या तर त्या उंच पर्वतावर असतील, अशा ठिकाणी असतील की जिथे ग्राउंड वॉटर रिचार्ज होत आहे निरंतर आणि सोबत मेल्ट वॉटर पण येत आहे. Clear, right? पण सीझनल जर बघितल्या तुम्ही तर आर्द्र व शुष्क निश्चित कालावधीचं जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये दिसेल. उदाहरणार्थ मान्सून रिजन, आपल्या भारतामध्ये, बरोबर आहे, आपल्या भारतामध्ये गोदावरी आहे, कृष्णा आहे, कुठून उगम पावतात? पर्वतातूनच. ग्राउंड वॉटर आहे त्यांना, पण पावसाळ्याचं पाणी पाणी मिळतं, पण ग्राउंड वॉटर इतकं डिस्चार्ज होत नाही. आणि उन्हाळ्यात यातलं बरचसं पात्र काय आहे, कोरडं पडताना आपल्याला दिसतं, बरोबर आहे, राईट. त्यामुळे मान्सून पिरियड, मान्सून जो हे आहे एरिया, तसंच मेडिटेरियन एरिया, मेडिटेरियन आहे ना, भूमध्य सागरीयाचा जो प्रदेश आहे तिथे सुद्धा तुम्हाला असं ड्राय स्पेल आणि वेट स्पेल म्हणजे दोन्ही भाग जो आहे तो तुम्हाला दिसेल आणि त्याच्यामुळे त्या क्षेत्रातही तो आढळून येईल. ठीक आहे, इथे ड्राय एरिया जो आहे, डेझर्ट एरिया, डेझर्ट एरिया, त्या डेझर्ट एरियामध्ये आपल्याला इन जनरल दिसेल, पाऊस पडला तर आपल्याला नद्या दिसेल, अदरवाईज दिसतात. आता इकोसिस्टीमच्या अँगलने बघूया यांचं वैशिष्ट्य. इकोसिस्टीमच्या अँगल, पेरेनियल याच्यात पाणी मस्त आहे, आजूबाजूला दलदलीचा प्रदेश आहे, है ना, आणि हिरवगार हिरवकंच झाड वगैरे सर्व, त्यामुळे इथली इकोसिस्टीम कशी असेल, कॉम्प्लेक्स असेल, खूप सारे असेल, फूड चेनच नसणार तर फूड वेबही असतील आणि वेबचे वेब असतील, कॉम्प्लेक्सिटी जबरदस्त असेल. आणि ॲक्वॅटिक आणि टेरेस्ट्रियल, जलीय आणि स्तरीय दोन्ही परिसंस्था तुम्हाला दिसतील. माशांपासून तर अजगरांपर्यंत सर्वच काय तुम्हाला दिसेल, बरोबर आहे, राईट. इथे अमेझॉनचा अनाकोंडाही पाहतो आपण, फिश पाहतो, खूप सुंदर पक्षी पाहतो, बरोबर आहे, राईट, क्लिअर. इथे जर बघितलं आपण तर आपल्याला असं दिसेल की उन्हाळ्याच्या वेळात है ना थोडा दुष्काळ पडल्यासारखा असतो, पाणी नसतं, है ना, तो ड्राय एरिया असतो, ड्राय पिरियड असतो. मग अशा वेळेला तितकं तग धरून असणारी झाडं, तितकी तग धरून असणारे प्राणी आवश्यक आहे, बरोबर आहे. त्यामुळे इथे ॲक्वॅटिक जी लाईफ आहे ती जास्त डायव्हर्सिफाईड नसणार, पण टेरेस्ट्रियल लाईफ असेल, सबस्टॅन्शियल असेल. पण टेरेस्ट्रियल लाईफ कशावर डिपेंड आहे? बायोटिक आस्पेक्ट कुठला? फ्लोरा. आणि तिथले झाडं कसे असतील? थोडीशी अर्धशुष्क याच्यातले असतील, बरोबर आहे, राईट. काटेरी झुडपं वगैरे असे दिसतील. आणि त्याच्यामुळे इथली परिसंस्था जी आहे ती कशी असेल? ड्रॉफ रेजिस्टन्स थोडीशी परिसंस्था तुम्हाला लॉंग ड्राय पिरियडची ड्रॉफ रेजिस्टन्स परिसंस्था दिसेल. इथे मात्र तुम्हाला ॲक्वॅटिक तर बिलकुलच दिसणार आहे, कुठल्याच परिस्थितीत नाही, कुठल्याच परिस्थितीत नाही. इथे कसे फ्रॅजाईल वॉटर स्ट्रेस इकोसिस्टम असेल, टेरेस्ट्रियल इकोसिस्टम असेल, ॲक्वॅटिक इश्यू इकोसिस्टम राहूच शकत नाही. का? कारण की पाऊस पडला तेवढाच वेळ, बाकी वेळ राहत नाही. आलं की नाही लक्षात? तर ह्या अशा प्रकारे कम्पॅरेटिव्ह आस्पेक्टने तुम्हाला वाट मला वाटतं समजलंच असेल, काही प्रॉब्लेम नाही, सोपं सोपंच आहे. पण थोडंसं काही टेक्निकल आस्पेक्टने थोडंसं बघितलं तर हे सोपं आहे. जिओग्राफी ज्यांचा ऑप्शनल आहे त्यांच्यासाठी फार महत्वाचं आहे. आणि general studies च्या दृष्टिकोनातून जर अशा डेप्थमध्ये अभ्यास केला तर मग विचारा प्रश्न का विचारता, आहे की नाही, बरोबर आहे. तर तुम्ही अभ्यास करता, अभ्यासासाठी ऑल the best.